मी सई सुरेश सोळंके, पी एम श्री जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील इयत्ता सहावीची विद्यार्थिनी, तालुका मानवत, जिल्हा परभणी. तुमच्यासमोर माझे आवडते शास्त्रज्ञ भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्याविषयी बोलणार आहे. स्वप्ने ती नसतात जी आपण झोपेत पाहतो, तर खरी स्वप्ने ती असतात जी आपली झोप उडवतात, असे म्हणणारे भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांना आपण मिसाईल मॅन म्हणूनही ओळखतो. यांचा जन्मदिवस पंधरा ऑक्टोबर हा सर्वत्र वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा केला जातो. Doctor A P J Abdul Kalam हे असे व्यक्तिमत्व आहे की ज्यांच्या कार्याचे व मेहनतीचे वर्णन करण्यासाठी या जगातील विशेषणे अपुरी पडतील. परिस्थितीसमोर कधी हार मानू नये ही गोष्ट त्यांच्याकडून शिकण्यासारखी आहे. अतिशय गरीब परिस्थितीत त्यांचे बालपण गेले, पण त्यांची शिकण्याची जिद्द कमालीची होती. ते आठ वर्षांचे होते तेव्हा गणित शिकण्यासाठी पहाटे तीन वाजता उठून अंघोळ करून गणितांच्या शिक्षकांकडे जायचे. गणिताचे शिक्षक पाच विद्यार्थ्यांना मोफत शिकवत होते, त्यापैकी डॉक्टर कलामही होते. शिकवणीवरून आल्यावर ते वर्तमानपत्र विकण्यासाठी रेल्वे स्टेशनवर जायचे. त्यांनी आपल्या बालपणातील प्रत्येक दिवस पाहिला तो संघर्षाचा होता, पण त्यांनी कधीच आपल्या स्वप्नांना सोडले नाही. त्यांनी कधीच हारही मानले नाही. ते नेहमी म्हणायचे की आपल्या स्वप्नांना जिवंत ठेवा, कारण ही स्वप्नेच आपल्याला उंच आकाशात भरारी घेण्यासाठी जिद्द व बळ देतात. वर्तमानपत्र विकण्यापासून ते भारताचे अकरावे राष्ट्रपती बनण्यापर्यंतचा प्रवास त्यांनी फार कठीण परिश्रमाने पूर्ण केला. जर तुम्हाला सूर्यासारखे चमकायचे असेल तर प्रथम सूर्यासारखे जळावे लागते, असे ते म्हणत. शिक्षणाशिवाय तुम्ही आयुष्यात पुढे जाऊ शकत नाही, म्हणून शिक्षण अतिशय महत्त्वाचे आहे. भारताला सामर्थ्यवान, शक्तिशाली भारत बनवणे हा त्यांचा दृष्टिकोन होता. Doctor A P J Abdul Kalam हे आपल्या विद्यार्थ्यांना नेहमी सांगत की आपल्या जीवनात एक उच्च ध्येय असले पाहिजे. आपल्या सामर्थ्याचा व शक्तीचा पूर्ण उपयोग करून या जगावेगळे काहीतरी करण्याची जिद्द अंगी असली पाहिजे. कितीही मोठे संकट आले तरी या संकटांवर मात करून आपले ध्येय पूर्ण केले पाहिजे. आपण आपले भविष्य बदलू शकत नाही, पण आपण आपल्या सवयी बदलू शकतो, म्हणून सवयी बदला, भविष्य नक्कीच बदलेल, असे ते म्हणत. त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून भारत सरकारने एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये त्यांना भारतरत्न हा सर्वोच्च पुरस्कार प्रदान केला. आपण आजकाल पाहतो की नेते मंडळींची संपत्ती जेव्हा प्रसारमाध्यमातून समोर येते तेव्हा आपण अवाक होऊन जातो, पण doctor A P J Abdul Kalam यांची संपत्ती म्हणजे पंचवीसशे पुस्तके, एक घड्याळ, सहा शर्ट्स, चार ट्राउझर्स आणि एक जोडी बूट एवढीच होती. कलाम सर सांगतात की यशस्वी कथा वाचू नका, त्याने केवळ संदेश मिळतो. कधीही अपयशाच्या कथा वाचा, त्याने यशस्वी होण्याची कल्पना मिळते. मित्रांनो, तुम्ही आयुष्यात कधी अयशस्वी म्हणजेच फेल झालात तर कधी हार मानू नका, कारण फेल या शब्दाचा अर्थच होतो की फर्स्ट अटेम्प्ट इन लर्निंग.
म्हणून कधी स्वतःला कधीच कमी समजू नका. मित्रांनो, गोष्ट आहे दहा ऑगस्ट एकोणीसशे एकोणऐंशीची. एकोणवीस वर्षांची मेहनत, ते तेवीस metre S L V three rocket, सतरा टन वजन आणि चाळीस किलोची सॅटेलाईट घेऊन सकाळी सात वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी आकाशात झेप घेण्यासाठी तयार झाले. ते ते हे रॉकेट चार स्टेजमध्ये होते. हे रॉकेट फक्त रॉकेटच नव्हते, तर हे स्वप्न होते त्या लोकांचं जे ह्या प्रोजेक्टमध्ये सहभागी होते. आणि ह्या प्रोजेक्टचे डायरेक्टर होते डॉक्टर कलाम सर. ह्या रॉकेटने पहिले स्टेज पार केले, पण हे ते दुसऱ्या स्टेजवर गेल्यानंतर त्याने काम करणं बंद केलं आणि तीनशे सतरा सेकंदांच्या आत डॉक्टर कलाम सर आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या स्वप्नांचा चुराडा होऊन श्रीहरिकोटावरून पाचशे सात किलोमीटर जाऊन कोसळले. काय अवस्था झाली असेल त्यावेळी कलाम सर आणि त्यांच्या सहकाऱ्यांची. एकोणीस वर्षांची मेहनत काही वेळातच समुद्रात कचरा होऊन गेली. कलाम सर त्यावेळी फार दुःखी झाले, पण ते हार मानणाऱ्यांमधून नव्हते. ते परत नव्या जोशाने तयारीला लागले. त्यांनी दिवस रात्र एका नवीन प्रोजेक्टवर काम करायला सुरुवात केली आणि तब्बल एका वर्षानंतर सत्तावीस जुलै एकोणीसशे ऐंशी रोजी भारताचा पहिला सॅटेलाईट रोहिणी हा अंतराळाकडे जाण्यासाठी निघाला. दो पुढच्या दोन मिनिटातच रोहिणी से सॅटेलाईट अंतराळात जाऊन पोहोचला आणि त्या दिवशी कलाम सरांनी सांगितले की त्यांनी त्यांच्या आयुष्यातील यशस्वी दिवस पाहिला आणि त्यांची वीस वर्षाची मेहनत आज आकाशात आहे. आपण भाग्यशाली आहोत की आपल्याला doctor A P J Abdul Kalam यांसारखे नेतृत्व लाभले. सत्तावीस जुलै दोन हजार पंधरा रोजी त्यांची प्राणज्योत मालवली, पण त्यांचे विचार आजही आपल्याला प्रेरणा देतात आणि संघर्षावर मात करायला शिकवतात. अशा या ग्रेट शास्त्रज्ञाला माझे शतशः नमन. धन्यवाद.